नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस, आजचा सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज एकशे पंचावन्न गाड्याची आवक झालेली आहे. कालच्यापेक्षा परत आवक ही कमी झालेली आहे आणि या आवकमुळे आपल्या कांदा बाजारावर काय परिणाम आहे ते जाणून घ्यायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज जे वाळलेला कांदा आज जो आहे जुना म्हणजे उन्हाळी कांदा तो अठरा रुपयापासून ते दोन हजार रुपयाच्या दरम्यान गेलेला आहे. वाळलेला, पूर्णपणे वाळलेला कांदा. आणि काही वक्कल एकवीसशेपर्यंत ते बावीसशे रुपये दरम्यान काही मोजके वक्कल गेलेले आहेत. आणि दोन नंबर बाजारभाव पाहिला असता तर सोळा रुपयापासून ते अठरा रुपयापर्यंत आहे. आणि लाल कांदा पाहिला असता सोळा रुपये ते सतरा रुपये दरम्यान आहे. काही वक्कल अठराशे रुपये गेलेला आहेत. आणि जे काही गोल्टा गोल्टी आहे ते बाराशे रुपयापर्यंत सुरुवात आहे. आणि मिनिमम बाजारभाव आहे पाचशे रुपयापासून सुरुवात आहे. तर शेतकरी मित्रांनो, आणि गरवा जो कांदा आहे आज बावीसशे रुपये ते तेवीसशे रुपयाच्या दरम्यान गेलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आवक ही कमी आहे तर परंतु बाजारभावामध्ये कुठलाही सुधारणा अजून पाहायला भेटलेला नाही आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा होता सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा बाजारभाव. तर भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.